तर आपल्या देशामध्ये टेक्नॉलॉजी जे प्रोग्रेस होती आहे, त्याच्यात स्टुडंट्स हे विद्यार्थी आहेत, त्यांच्या मनातल्या ज्या क्रिएटिव्ह आयडियाज आहेत त्याला एक व्यक्त करायला त्यांना काही कॉम्पिटिशन्स असतात, त्याला हॅकॅथॉन म्हणतात. Basically these are technical competitions. आणि हे कल्चर गेली 10-12 वर्ष भारतात सगळीकडे झालेलं आहे आणि हे इंडस्ट्रीनी पण स्पॉन्सर केलेलं आहे, गव्हर्नमेंट पण स्पॉन्सर करतं, कारण गव्हर्नमेंटची मोठी स्कीम आहे Ministry of Education, Smart India Hackathon म्हणून, त्यात लाखो विद्यार्थी पार्टिसिपेट करतात. तसंच आमच्यासारखे काही कॉलेजेस जे इंजिनिअरिंग विश्वातले वेल नोन कॉलेजेस आहेत, त्यांनी स्वतःच्या आवारामध्ये हे हॅकॅथॉन सुरू केले आहे. तर एआयटीने पण 9 वर्षापूर्वी हॅकॅथॉन सुरू केले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं स्टुडंट्सनी स्वतःच्या इनिशिएटिव्हवर आणि स्वतःच्या ऑर्गनायझिंग स्किलवर त्यांनी सुरू केलेलं होतं आणि आम्ही त्याला फक्तच प्रोत्साहन देतो आणि थोडंफार फंडिंग लागतं तर तेवढं देतो. बाकी सगळं ऑर्गनायझेशन याचं स्टुडंट्सनी केलेलं आहे. आणि गेल्या 9 वर्षातली वाटचाल अशी आहे की जेव्हा इनिशियल फर्स्ट इयर हॅकॅथॉन होतं तेव्हा हार्डली 500-600 विद्यार्थ्यांनी रजिस्टर केलं होतं आणि आज I think 9500च्या जवळपास विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे जवळजवळ जर आपण ऐकलं असेल की 2500 टीम्स होत्या जे कॉम्पीट करत होत्या आणि त्यांना 2 स्टेजेसमधनं फिल्टर आउट करून शेवटी 31 टीम्स त्यांना इथं बोलवलं होतं पुण्यात. शेवटचा जर त्याचा फिनाले म्हणतो, फायनल फेज, 24 तास कंटिन्युअस कोडिंग करायचं, कंटिन्युअस प्रॉब्लेम सॉल्विंग करायचं, त्यासाठी बोलवलं होतं. अशा पद्धतीने हे इनर्व्ह 9ची वाटचाल झाली होती.
जजिंग कशी केली सर? जजिंग.
सो जजिंगसाठी आम्ही इंडस्ट्रीचे स्पेशालिस्ट, काही त्यातले अलुमनाय होते, काही आमचे स्पॉन्सर्स होते, कारण स्पॉन्सर्सनी पण काही प्रॉब्लेम स्टेटमेंट्स दिलेले होते. त्यांना इच्छा होती की काही विद्यार्थ्यांनी ते सॉल्व्ह करावे, सो त्या लोकांची आम्ही टीम बनवली होती. सो ते इथं जजिंगला आले होते, 2 दिवस ते होते. त्यांनी काल मध्यरात्री एक पहिला राऊंड ऑफ इव्हॅल्युएशन केलं, त्यात काही सजेशन्स दिले, काही कोर्स करेक्शन्स दिले टीम्सना, त्यात मार्क रेकॉर्ड केले. मग आज जेव्हा हॅकॅथॉनचा त्यांचा पिरियड संपला 11 वाजतानंतर त्यांनी प्रॉपर इव्हॅल्युएशन सुरू केलं, ते कंप्लीट केलं.
एकूण किती पार्टिसिपंट होते? पार्टिसिपंट किती होते?
मी सांगितलं 31 टीम्स होत्या इथं आलेल्या, त्यात जवळजवळ 110च्या आसपास काहीतरी मुलं होते. 110 होती, 110 मुलं होते टोटल, म्हणजे 31 टीममधली.
सर
काही काही टीम्स 4च्या होत्या, 3च्या होत्या, 2च्या होत्या, अशा टीम्स होत्या.
सर, टेक्नॉलॉजी आपल्याकडे आता इतकी महत्त्वाची झालेली आहे. पुढे या विद्यार्थ्यांना किती स्कोप असतो त्यांच्या करिअरसाठीचा वगैरे, काय सांगाल असं?
बघा, जस्ट अशाच टाईपच्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करणं हा एक ह्यूज मोठा लर्निंग एक्सपिरियन्स आहे. जेवढं तुम्ही 6 महिन्यातल्या तुमच्या क्लासरूममध्ये शिकू नाही शकत, तेवढ्या 24 तासात शिकता. सो पहिली गोष्ट म्हणजे त्यांचे टेक्नॉलॉजिकल स्किल्स डेव्हलप होतात. ॲक्च्युअल प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन, ज्याला आपण एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणतो, ते होतं आणि ते नाही in a competitive environment under that pressure. दुसरं, टीममध्ये कसं काम करायचं, कारण जेव्हा ते बाहेर जातात कॉर्पोरेटमध्ये तेव्हा सगळ्यांना टीममध्येच काम करायला लागतं आणि टीम डायनॅमिक्स पण कळतात, कारण जेव्हा 4 आणि 3 जणांची टीम असते तर कसं एकत्र काम करायचं, कसं प्रत्येकाचे चांगले गुण पुढे घेऊन आणि प्रत्येकाने आपापले कोलॅबरेट करून कसं करायचं. आणि मोर इम्पॉर्टंटली की ते कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट येतं, इनोव्हेटिव्ह स्पिरिट येतं. अशा दृष्टीने सगळ्याच बाबतीत त्यांच्यावर डेव्हलपमेंटसाठी खूप चांगलं असतं मुलांच्या. आणि यातले काही जर प्रॉब्लेम सॉल्विंग जे केलेलं असतं, जे स्पॉन्सर्स असतात इंडस्ट्रीवाले किंवा त्यांना जर आवडले तर ते त्याला फंडिंग करू शकतात, त्या मुलांना उलट इंटर्नशिप्स किंवा जॉब्स पण देऊ शकतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्या मुलांचा फायदा होतो त्यात पार्टिसिपेट करून.
येस.
आणि आजकालच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या क्रेडिट सिस्टममध्ये पण त्याला क्रेडिट्स दिलेले आहेत.
येस.
हे जे स्टुडंट सगळे आहेत ते कुठल्या कॉलेजचे आहेत? आर्मी स्टुडंट, आर्मीचे जे कॉलेज आहेत तेच आहेत की सिव्हिलमधले पण?
नाही, हे आम्ही होस्ट करतोय आर्मी institute of technology. So majority teams 31पैकी फक्त 3 टीम्स एआयटीच्या होत्या, बाकी सगळ्या टीम्स वेगवेगळ्या ठिकाणून आल्या होत्या. पुण्यातल्या जवळजवळ 15 टीम्स होत्या एआयटीच्या 3 धरून, आणि बाहेरच्या 16 टीम्स बाहेरनं आल्या होत्या. बाहेरनं म्हणजे अगदी वाट चेन्नई, न्यू दिल्ली, जयपूर, कोटा, ओडिसामधनं एक टीम आली होती. अशा वेगवेगळ्या ठिकाणून टीम आलेल्या होत्या भारतात.
And gentlemen. First of all, before I start my speech, I would like to compliment each one of you who has taken part in this Innerve 9, and I tried to make an effort to meet each one of you yesterday evening, or rather at night. And the spirit that I saw in each one of you, I feel that our country and nation, the next generation is rocking, and the nation will be in safe hands when you pass out as budding engineers and make your career brighter in India. With this, respected dignitaries, faculty members, sponsors, and most importantly, the young innovators who are shaping the future. It fills me with immense pride to stand before you at the culmination of Innerve 9, a hackathon that exemplifies the spirit of resilience, problem solving, and innovative thinking, qualities that are essential not just in technology, but leadership, defense, and nation building.
In my career as a soldier engineer, I have seen firsthand how technology transforms operations, enhances security, and safeguards our nation. The solutions you build today, whether in AI, robotics, cybersecurity, automation, or data analytics, have the potential to revolutionize industries, strengthen national security, and even contribute to upliftment of weaker sections of the society.
Always does this for me, that I'm unfortunately standing here in front of sir in a t-shirt here because I was मुझे लालच दिखाया गया था that you can come here, give a talk, then play squash with the students. So I was playing squash and then I had to change into something which is less sweaty, otherwise I would not have been entertained here. But the bottom line here, the word is, it was super entertaining. It was with Vaibhav, we were judging the teams and what they presented. It was fantastic. The energy that I saw, the josh that I saw in everyone is truly fantastic, and I hope this continues to become a bigger and better event. So thank you so much for us, for everything, and thank you very much. All the best.